कोण म्हणते?
सर्व श्रमिक संघटनेच्या वतीनं आपण धरणे आंदोलनासाठी बसलो आहोत. या संदर्भात काय काय मागणी येते?
मराठवाडा सर्व सर्व श्रमिक संघटनेच्या वतीने या ठिकाणी 7/4/2025 रोजी सकाळी 12 वाजेपासून धरणे आंदोलनाचा कार्यक्रम घेण्यात आला. त्या आम्ही बरेच 30-32 वर्षापासून काम करत आहोत या सामाजिक वनीकरण विभाग परिक्षेत्रामध्ये. आता कालच्या 1 एप्रिल रोजी सर्व लोकांना तोंडी आदेश देण्यात आला की 1 एप्रिल पासून तुम्हाला काम नाही. आणि हे जे या पेंडॉलमध्ये जे लोक बसलेले आहेत, हे पूर्ण न्यायालयीन न्याय प्रविष्ट लोक आहेत. काही न्यायालयाचे काही आदेश झालेले आहेत, काही प्रगतीपथावर आहेत. तरी एवढं न्यायालयीन प्रकरणामध्ये लोक असून सुद्धा यांना कामावून घरी बसवलेलं आहे. तर आम्ही या ठिकाणी आंदोलनामार्फतच सांगितलं की बाबा, आमच्या हाताला काम द्या, आमचे काही बाकी राहिलेले महिने पैसे आहेत ते बी पगार द्या. म्हणून आम्ही या ठिकाणी आंदोलन सविस्तरपणे या ठिकाणी चालू केलेलं आहे. 2-3 दिवस झालं आंदोलन सुरळीत चालू लागलं होतं, परंतु आज सहाय्यक डेप्युटी डायरेक्टर यांनी आज बैठक बोलावली. आज बैठकीमध्ये अशी चर्चा घडून येण्यासाठी आम्ही प्रयत्न करत होतो, पण ते कोणत्या याच्यामध्ये होते काही नाही. आम्ही काम उपलब्ध करून द्या, आमच्या हाताला काम द्या असं सांगत असताना ते मानायला तयार नाही. तुम्ही बाहेर जा, तुम्ही बाहेर जा म्हणून असे प्रत्युत्तर करू लागले आणि आम्हाला अपमानास्पद शब्दानं वागणूक या ठिकाणी ऑफिसमध्ये दिलेली आहे. तरी आम्ही 2-3 दिवस झालं या ठिकाणी ऑफिसमध्ये या धरणे आंदोलनामध्ये सहभागी झालो, परंतु कोणत्याच अधिकाऱ्याचं या ठिकाणी लक्ष नाही, मजुराकडे लक्ष नाही. 30 वर्षापासून हे कामगार काम करत असताना सुद्धा या ठिकाणी माता भगिनी आहेत, बंधू भगिनी आहेत, या ठिकाणी आमचे कामगार वर्ग सर्व आहेत. म्हणून आम्ही विनंती केली, परंतु कोणताच अधिकारी या ठिकाणी लक्षपूर्वक देत नाही, कोणी आमच्याकडे पाहत नाही, बोलत सुद्धा नाही, दखल सुद्धा आतापर्यंत घेतली नाही. परंतु आज जे काही कामवाल्यांनी सांगितल्यानंतर बैठक लावली, त्या बैठकीमध्ये एवढं झालेलं आहे आणि आम्हाला अपमानास्पद वागणूक दिल्यानंतर आम्ही ठाम निर्णय संघटनेच्या वतीने घेतला की जोपर्यंत आम्हाला काम मिळणार नाही तोपर्यंत आम्ही या टेंटमधून हलणार नाही, कार्यालयासमोरून आंदोलन माघारी घेणार नाही, अशा पद्धतीने आम्ही त्यांना सांगितलेलं आहे. आम्ही काही 30 वर्षापासून काम करत असताना न्यायालयीन प्रकरणात होतो. पुन्हा आणखी आमची कायम होण्यासाठी कोर्टामध्ये केसेस चालू आहेत. कायम होण्यासाठी मंत्रालयाशी संपर्क झालेला आहे. आपला प्रस्ताव शासनाला पाठवलेला आहे. ते प्रस्ताव सुद्धा शासनाकडे गेलं. ते आता उद्या चढून एप्रिल महिना किंवा जानेवारी मे महिन्यामध्ये GR सुद्धा निघणार आहे. 12,991 लोकांची भरती होणार आहे. आमची मागणी अशीच आहे की महाराष्ट्रामध्ये 3339 हे कामगार आहेत. या लोकांना अगोदर प्राधान्य दिलं पाहिजे, वनसेवक या पदावर भरती केली पाहिजे, अशी आमची मागणी होती. तात्काळ ते मंत्र्यांनी, वनमंत्री यांनी मान्य करून ते प्रधान मुख्य वनसंरक्षक नागपूर यांच्याकडून ते प्रस्ताव पाठवलेला आहे. परंतु हे लोक पुढचे कायम होण्यासाठी प्रस्ताव पाठवण्याच्या अगोदरच आम्हाला 1 तारखेला हे कामावर बसवलेले आहे, जेणेकरून आमच्या हे मुळावर बसलेले आहेत, आमच्या लेकराबाळाची उपासमारीची वेळ आलेली आहे. म्हणून पुढचे पुढे काही होईल, परंतु आमच्या हाताला काम मिळेपर्यंत आपण या ह्याच्यामधून धरणे आंदोलनापासून माघारी घेणार नाहोत, हे आमचा ठाम विश्वास आहे.
धरणे आंदोलनामध्ये किती लोकांचा, महिलांचा आणि पुरुषांचा सहभाग आहे?
याच्यामध्ये सर, याच्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये सामाजिक वनीकरण परिक्षेत्र नांदेड याच्यामध्ये परिक्षेत्रामध्ये विभागामध्ये नांदेड, लोहा, कंधार, मुखेड, नायगाव, उमरी, बिलोली, हदगाव, भोकर, देगलूर, हा, किनवट, माहूर असे जे आहेत रेंज आहेत, या रेंज मधून जवळपास कमीत कमी 200 ते 250 लोक हे आमचे आहेत. म्हणजे 200 ते 250 लोकांना जर घरला बसून जर हे जंगल सृष्टी वृक्षाचं संरक्षण करणार आहेत, कसे करणार आहेत? संरक्षण करण्याचा मेन मुद्दा म्हणजे हा वॉचमॅन आहे, हा कामगार आहे. जर या वॉचमॅनाच्या मुळावरच जर घाव घातला तर हे अधिकारी लोक संरक्षण करू शकत नाही. हे देशाचं वाळवंट केल्याशिवाय राहणार नाहीत. म्हणून आम्ही या ठिकाणी आपल्या देशाच्या वनसंपत्तीचं रक्षण करण्यासाठी, आमचं जीवनमान उंचवण्यासाठी, आमच्या मुलाबाळाचं पोट भरण्यासाठी या ठिकाणी धरणे आंदोलन चालू केलेलं आहे. त्याच्यामुळं आम्हाला या चॅनेलच्या माध्यमातून या गोरगरीब महिला बंधू भगिनींना आम्हाला न्याय मिळवून देण्याचं काम करावं आणि आमच्या ह्या उपोषणाकर लोकप्रतिनिधी जे काही लोक आहेत त्यांनी अधिकाऱ्यांनी लक्ष देऊन आमच्या मागण्या मान्य करावे व आमच्या हाताला काम उपलब्ध करून देण्यात यावे, हीच नम्र विनंती आहे.
धरणे आंदोलनाचा कितवा दिवस?
तिसरा दिवस आहे सर. याच्यामध्ये 7/4/2025 सकाळी 12 वाजेपासून आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन बसलेले आहोत. पहिल्या दिवशी कोणी लक्ष दिले नाही, काल देखील 8 तारखेला कोणी लक्ष दिले नाही. आज 9 तारखेला जेमतेम मीटिंग बोलवली तरी त्याच्यामध्ये आम्हाला अपमानास्पद वागणूक देऊन आम्हाला बाहेर जा म्हणून हकालून लावण्यात आलेलं आहे.
त्यानंतर जर तुमच्या मागण्या पूर्ण नाही केल्या तर काय असेल?
आमच्या मागण्या जोपर्यंत मान्य होणार नाहीत तोपर्यंत आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन माघारी घेणार नाही, अशी आमची आशा आहे.
या ठिकाणी महिला मंडळ आहे, पुरुष आहे, संध्याकाळी रात्रीचा टाइम आहे, तर तिथे जर काही दुर्घटना घडली तर याला सर्व जबाबदार कोण आहे असं तुम्हाला वाटतं?
हा, याच्यामध्ये आम्ही अगोदरच मराठवाडा सर्व श्रमिक संघटनेच्या वतीनं 7/4/2025 रोजी ठीक 12 वाजता आम्ही आंदोलनाला बसलेलो आहोत. तत्पूर्वी त्याच्या अगोदर आम्ही त्यांना निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जर आमच्या कामगाराला जीवितहानी जर झाली असेल किंवा शारीरिक इजा पोहोचेल, याची सर्वस्वी जबाबदारी डेप्युटी डायरेक्टर, सामाजिक वनीकरण विभाग, नांदेड या ठिकाणी यांची राहील म्हणून असं आम्ही पत्रामध्ये नमूद केलेलं आहे. तसंच जिल्हाधिकारी, SP साहेब, ग्रामीण पोलीस स्टेशन सिडको, सहाय्यक कामगार आयुक्त, कमिशनर यांना पण आम्ही पूर्ण निवेदन दिलेलं आहे. त्या निवेदनामध्ये सर्व काही आम्ही स्पष्ट केलेलं आहे. देत नाही. आला रे आला कामगाराला, आला रे आला, आला रे आला, आला रे आला. आवाज दो, आवाज दो. आमच्या मागण्या हक्काच्या, आमच्या मागण्या हक्काच्या. कोण म्हणतं देत नाही? कोण म्हणतं देत नाही? कामगार एकजुटीचा कामगार.
दुसरं काम देईना म्हणालेत आम्हाला. पोटाची आमची उपासमारी व्हायली. 30 वर्षापासून काम करून आमचा कोणताच फायदा हे करणार आले त्याने. आता घरी जा म्हणून सांगालेत. वाकडं तिकडं काही बोलाले त्यानं. जा घरी, तुमचं काय आहे, काम केल्या, दाम घेतल्या, जा म्हणाले.
काम करत आहात तुम्ही, बोला ना.
आता 30-35 वर्षापासून आम्ही काम करता कामगार, तरी आता आणखीन दखल घेईना आले त्यानं. कामावून कमी करालेत. घरी जा, काय दाम घेतल्या, काम केल्या, तुमचं काही नाही, जा ह्याच्या बाहेर म्हणाले ऑफिसच्या.
किती महिला आहेत अशा तुमच्यासारख्या बेरोजगार कामावर चाललेले?
बक्कळ आहेत. प्रत्येक याच्या तालुक्यातले.
जुने माणसं बसली, नवीन माणसं
हा. नवीन माणसं कामावर ठेवल्यात, जुन्या माणसाला हाकालून दिलेत. हे काम ते काम घ्यायले, त्या माणसावर तिथं काम करायला लावाले, तिकडची मजुरी इकडे हे करायला आणि पैसे खायले त्यांनी.